नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या कोकणी सुखदा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आमच्या कोकणामध्ये गणपती उत्सव खूप मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. दरवर्षी आम्ही गणपती सणासाठी कोकणातल्या आमच्या गावी येत असतो. यंदा मी मात्र माझ्या माहेरी चिपळूणला आले आहे. कोकणात कशाप्रकारे गणपतीचे आगमन असते व आमच्या घरच्या गणपती बाप्पाची आरती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती
बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया मोरया.
अनुस्वारस्य
मी रांगोळी काढते.
त्या कोपऱ्यातून आला आला पाहिजे.
बरं बरं.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
विघ्नहर्त्याच्या सुखकर्त्याच्या उत्सवामध्ये सहभागी होण्याचा हा आनंद जर डोळ्यात साठवून घ्यायचा असेल तर तुम्ही एकदा तरी नक्की कोकणातल्या गणेशोत्सवामध्ये सहभागी व्हायला हवं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि तुमची छान प्रतिक्रिया कळवा.
तथाष्टकं भालचन्द्रं च विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्य पठेन्नरा न च विघ्नमयं तस्य सर्वसिद्धिकरप्रभु.
तुमचे प्रेम असेच कायम असू द्या.
विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपती स्तोत्रं षण्मासे फलं लभेत्, संवत्सरेण सिद्धि च लभते नात्र संशय. अष्टभ्यो ब्राह्मणभेयश्च लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेश सप्रसादात्. इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं नाम महागणपती स्तोत्रं संपूर्णम्.